राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
त्यांची कधी ना एखादा हिंदी चित्रपट लागायचा, पण दर शनिवारी तो चित्रपट पाहण्याचा एक वेगळा आनंद होता त्या काळामध्ये. मांडी घालून म्हणजे असं की तो काळ असं 76-77चा किंवा त्याच्यानंतर त्यांची ते त्या शाळेमध्ये होतेच. मी 75ला मॅट्रिक झालो, जुनी 11वी होती त्यावेळी. पण तो एक शाळेमध्ये जो आनंद वेगळा होता पाहण्यामध्ये. आता कोणी बसणार का मांडी घालून? आता तर इथं आपण इतकं सुंदर व्यवस्था झालेली आहे सिनेप्लेक्समध्ये, आम्हाला असं वाटलं की इथंच थांबून राहावं. अप्रतिम साऊंड सिस्टीम आहे डॉल्बीची, किंवा आता तंत्रज्ञान बदललंय, ज्याचा उल्लेख माननीय आशिष शेलार साहेबांनी केला. माननीय जयकुमार गोरे साहेबांनी केला. खरं किंवा करीर साहेब म्हटली ती गोष्ट बरोबर आहे की एक वेगळ्या आनंदाच्या विश्वात आपण गेलं पाहिजे. रोज तेच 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 तेच, हा गेला तो गेला तो आला तो गेला, वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी येतात जयकुमार. नाही, कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही ते. आपले लोक आहे सगळे. हा? हा?
कोण कुमार?
हा.